नमस्कार मित्रांनो, समाज प्रबोधक निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांच्या चाहत्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे, कारण ते खऱ्या आयुष्यात सासरे झाले आहेत. तर चला जाणून घेऊया कोण आहे त्यांचा जावई व काय आहे सविस्तर माहिती. कीर्तनाच्या माध्यमातून ते सातत्याने समाजातील जनजागृतीचे काम करतात. अतिशय विनोदी शैलीमध्ये ते आपले म्हणणं कीर्तनासाठी आलेल्या श्रोत्यांना पटवून देतात. अशा या सुप्रसिद्ध कीर्तनकाराचा जावई आहे तरी कोण, हा प्रश्न प्रत्येक श्रोत्यांना पडला आहे. तर मित्रांनो, इंदुरीकर महाराज यांची मुलगी ज्ञानेश्वरी देशमुख हिला साहिल चिलाप यांना देण्यात आले आहे. या दोघांचा नुकताच साखरपुडा पार पडला आहे. तर साहिल चिलाप हे बांधकाम व्यावसायिक असल्याची माहिती समोर आली आहे. त्यांच्या मुंबईमध्ये मोठा व्यवसाय आहे. मिळालेल्या माहितीनुसार साहिल चिलाप हे पुणे जिल्ह्यातील जुन्नरमधील मूळचे रहिवासी आहेत. ते एक उच्च शिक्षित असून गावाकडे त्यांची मोठी बागायती शेती आहे. तर मित्रांनो, इंदुरीकर यांचा जावई योग्य आहे का, याबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे नक्की सांगा. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी लाईक अँड सबस्क्राईब शेअर नक्की करा. धन्यवाद.